Hello guys, good morning. मी Yogita Naik स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आहे शेवटचा गुरुवार, गुरुवाराचं उद्यापन आहे आज. काही काहींनी मागच्या गुरुवारी केलं, तिसऱ्या गुरुवारी, कारण आज एकादशी आहे म्हणून. तर आम्ही आज चौथ्या गुरुवारी करणार आहोत. मस्त बायका कालपासूनच तयारीला लागला असेल का सकाळपासूनच तयारीला लागला असेल. आपल्या घरात काय पूजा असली किंवा काय उद्यापन असलं का आपली महिलांची खूप लगबग असते, गडबड असते कामाची, घर सजावटीसाठी किंवा रांगोळी वगैरे काढायसाठी, म्हणजे एक वेगळाच उत्साह असतो आपल्यात. तर तसेच माझी पण कालपासून गडबड चालू होती, कारण मी एकटीच होती. मम्मी माहेरी गेलेल्या, त्यांच्या भावाच्या मुलाचा साखरपुडा होता, मम्मी तिकडे गेलेल्या, म्हणून माझी एकटीची गडबड झाली चालू होती. तर काय नाही झाले मस्त सगळे तयारी. आता मी मम्मींचीच वाट बघत होते. मगाशी मी मगाशी सगळं झालं आहे माझं, पोथी वगैरे वाचली मी. पोथी वाचत असताना मग मम्मी आल्या आणि मग बसलेल्या मम्मी आणि मम्मी आल्या. मम्मीची वाट बघत होते मी सकाळपासून का मम्मी आल्यावरच पोथी वाचतो, कारण मी दोन टाईम पोथी वाचतो, सकाळी आणि संध्याकाळी. तर आज मम्मी थोडा लेट आला म्हणून मी लेट पोथी वाचली. पण काय नाही, साडे अकरा वाजता बसले मी पोथी वाचायला. झाले आत्ताच माझे पोथी वाचून आणि मग नंतर मी ब्लॉग स्टार्ट केला, कारण ब्लॉग स्टार्ट केला तर मग परत गडबड झाली सगळी, म्हणून सगळं मी पहिला आवरून घेतलं आणि नंतर ब्लॉग स्टार्ट केलं. तर मी मस्त सगळे बाहेर रांगोळी वगैरे काढले फुलांची, तुम्हाला दाखवतेच मी कसं रांगोळी वगैरे काढले आणि पूजा मांडले ते. तर चला, इथे मी अशी पूजा मांडली आहे. नैवेद्य वगैरे मी संध्याकाळी दाखवणार. तर आणि इथे मी फ्रूट आणि आणलं वाण द्यायसाठी बायकांना हळदी कुंकूसाठी. इथे मस्त पूजा मांडली. हे माझ्या साडीने खराब झालं मग अशी पाय पोथी वाचताना. बघा बाहेर मस्त अशी मी रांगोळी काढली फुलांनी, इतकं सुंदर दिसतंय ना, असं बघतच राहावं असं वाटतं मस्त. असं काय असला प्रोग्राम किंवा आपण अशी सजावट वगैरे करतो असं एकदम प्रसन्न वाटतं घरात. इथे रांगोळी ठेवला आहे असा, पण थोडंसं डेकोरेशन इथे करायचं आहे, पण त्या साडीने सगळं खराब होतं म्हणून मी तेवढंच केलंय. आणि ते खाली पण अशी रांगोळी काढले फुलांची. ते मी साच्यांमध्ये कलर भरून ठेवले आणि मग साईडने फुलांनी सजवलंय. मस्त. जय देव जय देव जय शिव शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावरती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा, जय देव जय देव व्याकरणावा किती, जय देव जय देव जय पांडुरंगा हो हरी पांडुरंगा, रखमाई वल्लभ.
आता म्हणजे याच्यात पण मी खातानाच येणार का?
तू नेहमी खातानाच येते.
म्हणून माझं दूध आहे.
काय आहे?
वहिनी.
उनुकडे काय बोलले?
नाही, पाणी टाकायला पाहिजे होती बाई आंब्याच्या डाला.
तर त्यांना
त्यांना जमता काम पण.
खरंच सुंदर बनवलंय. नाही इथून जास्त नाही, तिथून वाकडं तिकडं काय नाही.
म्हणजे ना ते बायको कधी शिकणार म्हणून तेच काय करत नाही. व्हिडिओ चालू आहे ना, देऊ का एक चापट?
तो काय करतो आता?
घाटकोपरला गेलाय.
का?
ते जयेशची बहीण आलेली ना आज, अचानक आली ती.
मला बोलतात कुठली साडी नेसू बरं, ब्लॅक कलरची नेस. बोलतात ठीक आहे. मग मयूर मयूर
काकू आमच्या इथे पण हळदी कुंकूला.
सुनबाई येते आता.
हॅलो
मी जाते खाली, वाट बघतात.
बोल.
काय?
जेवायला बस. प्रतिभाचा फोन उचला.
जीवाचं मम्मीने गेलेलं.
ते झोला आणायचा ना, मोठा झोला तुमच्या टरबुजासाठी आणले, मग झोलाच आणायचा ना.
मला माहिती होतं ना तुम्ही काय देणार आहे.
पुढच्या वेळेस कलिंगड द्या.
बाबा म्हणूनच आणायला लागला. येणार होते ना.
कलिंगड सारखा बाबू दे पहिला आम्हाला.
येत आहे.
त्या घरी गेलेत, येत आहेत. तुझ्या फोनवर न कर. तुझे फ्रेंड्स आहेत का? या फ्रेंड आहेत तुझ्या? काव्या एकटीच आहे काय रे? काव्या तुझ्या फ्रेंड आहेत काव्या? या तुझ्या काव्याच्या फ्रेंड असतील. असं हातात घ्यायचं बाबा, असे हात ठेवायचे दोन्ही आणि असं ठेवायचं. हा?
सगळं काय नाही झालं.
नाही, काय झालं लिफ्ट मध्ये? काय तरी धनश्री सांग, धनश्री सांग.
शी यार वहिनी, तुम्हाला ना सांगायलाच नव्हतं पाहिजे.
लिफ्ट वरतीच
काय नाही झालं.
आत्ताचा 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 इन्सिडेंट सांग
आत्ताच लिफ्ट वरतीच आहेत बोलते.
ना. कोणत्या मुलं?
सगळ्या जणी होतो, तुम्ही एकटे गेले तेव्हा चढल्या.
सगळ्या जणी नाही, तू उतरले आणि लिफ्ट वर लिफ्ट चालू झाली, समजलं?
नाही ना काऊ, आम्ही तिघी उतरलो तेव्हा लिफ्ट झाली ना चालू.
तुझ्या वेटमुळे ती लिफ्ट वर नव्हती येत.
हा, तू गप्प बस, तू सगळ्यांच्या वरची आहे.
वो बेटी किसकी है?
<laughs>
हा
दत्ता की है तेरी.
दत्ता की दत्ता की, मेरी नहीं है. मेरे गुण ऐसा नहीं.
वहिनी, चला पटकन.
दोघींच्या साड्या सेम ना, माझी साडी भेटतच नाही. या आम्ही दिवाळीला घेतलेल्या साड्या
हा, तुम्हाला जाग लवकर आली ना.
हा, जाग लवकर.
अच्छा.
तिघींनी,
हे जर मी केलं असतं ना हे
नाही, छान वाटतंय.
नवऱ्याने घेतल्या, नवऱ्याने.
हे जर मी केलं असतं ना मी बाई केव- म्हणजे अरे ते जाऊ दे, मला सगळे बोलतात तर बोलतात, ही बाई तर अजून बोलली असती, विचारायलाच नको.
केवढ्या बोलल्या असत्या वहिनी, केवढ्या बोलल्या असत्या ना आपल्या दोघींना वहिनी आपल्याकडून झालं असतं तर.
हा मोठं दे. तर आता आम्ही आलो प्रतिभा मॅडम कडे.
खूप मोठे आहेत हे बघा, एवढे मोठे
हो
एवढे मोठे लाव तू मग आता.
आहेत. नको बाबा, आम्हाला छोट्याच बऱ्या.
मॅडम वाजले किती?
हो,
हे घ्या.
साडे दहा.
खूप
हा का?
ह्यांचं नाव का माहिती का?
मस्ती अंगात, खूप मस्ती.
हिला मी दिलेला नऊचा टायमिंग, वाजले साडे दहा.
फुलंदून.
छान आहे नेहा.
बरोबर आहे. गजरे घ्या, गजरे कापले बघ.
आता मी आले नेहाकडे. थांबा ना.
जागा.
तर आता मी नेहाकडनं आता धनश्रीकडे चाललोय.
कसली भाभी, कोणती भाभी?
ती दुकानवाली.
चल गप चल. आज जाम उशीर झाला आम्हाला. ऐश्वर्याचा पहिला मार्गशीर्ष आहे आज, ऐश्वर्याचा नवीन ना. ऐश्वर्या आई थांब.
हो,
ऐश्वर्या पहिल्यांदा गावात फिरत असेल मला वाटतं, पहिल्यांदा.
पहिल्यांदा गावात फिरते मी.
गल्ल्या गल्ल्या दाखवा ऐश्वर्याला सगळे.
चल नाही या दोघी मी सांगते इकडनं या गल्लीत चला बोलते, इकडनं रस्ता नाही, या मला येड्यात काढतात दोघी जणी. बघितलं का? ए नेहा
मी नेहा, तरी मी वहिनीला बोलते, वहिनी बरोबर आहे.
<laughs> काय खोटारडी बाई आहे.
तरी मी बोलते, तरी कोण ऐकत नाही.
मी नवीन आहे गावात.
जाम नवीन आहे का तू?
नया है ये.
धनुषने दिले चांदीचा पॉट. बसा तुम्ही पण बसा. ये यांना पण दे.
बसा एक एका लाईनीत.
पण तुम्ही ओटी कुठली दाखवाल?
दातेरी नाही, दातेरी.
ओटी कुठे आहे?
मस्त भेटलंय यार.
ओटी नाही, ओटी पोट आहे.
त्या ते जिभेवर नका घेऊ,
ओव्हर टाइम ओव्हर टाइम नाही केला.
जिभेवर घेऊ का?
जिभेवर घ्या.
कोमल ऐकलं रे का?
एवढंच होतं ना.
आई
कोमलवाली ना पण
बघितलं.
हा.
अष्टा पुत्रानो.
पाठवलंय तुम्हाला.
वहिनी, मी लहान आहे, माझ्या नका पडू.
असू दे गे, थांबा इथं जोक सांगते तुम्हाला.
मगाशी माझी सासू काय बोलली ऐकलं?
आता मी घरी आली आणि त्या पण घरी गेल्या सगळेजण. आज खूप उशीर झाला कारण सगळा घोळ झाला म्हणून माझ्या साडीमुळे, कारण आम्हाला यांनी सगळ्यांनी दिवाळी म्हणजे प्रत्येकाला त्यांच्या नवऱ्याने घेतलेल्या सेम साड्या दिवाळीत. तर आम्ही ठरवलेलं का त्या एकत्र कुठेतरी फंक्शनला न्यायचं होतं. आम्ही ठरवलं का जायवड्याला लोणावळ्याला नेसणार होत्या त्या साड्या, पण नाही नेसल्या कारण ब्लाऊज नव्हते शिवली. आणि आता ती साडी माझी फॉल बिडिंगला दिले, तर तिकडे त्याला सापडतच नव्हती ती साडी. फॉल बिडिंग जिकडे दिले त्यांना काय भेटत नव्हते माझी साडी. खूप दिवस, आठ दिवस झाले जवळजवळ दिले साडी. मी लेट दिली, दिवाळीत साडी घेतलेली ना, आत्ता दिलेली ती फॉल बिडिंगला. त्याच्यामुळे मम्मी सात वाजल्यापासून माझ्या मागे लागलेला, अगं जा दुसरी साडी नेस, दुसरी साडी नेस. पण मी ऐकलीच नाही. बरं नाही, मला तीच साडी नेसायची, कारण आम्ही ठरवलं की आम्ही तिघीजणी सेम साड्या नेसणार आहोत. पण नाहीच झालं पॉसिबल ते. त्यामुळे दोघी पण खूप ओरडत होते. पण माझी पण चुकी काय, मी ब्लाऊज वगैरे सगळं काढून ठेवलेलं, फक्त साडी नेसायची होती, तयार वगैरे सगळं करून ठेवलेलं.
ठीक आहे, जाऊ दे, नाही झाली कधीतरी नेसू तिघी जणी. आता मस्त जाऊन आलो सगळ्यांकडे, आता मस्त उपवास सोडते, जेवले सगळे, हे थांबलेले माझ्यासाठी. आता त्यांना पण खूप भूक लागले, बसले ते आणि मी आम्ही दोघं आता एकत्र जेवायला बसलो. हे बघा पुलाव बनवलाय, भाकरी, कुरडई, वाटाण्याची भाजी, भाजी वाटाण्याची आणि सोयाबीन चिली. यांची फरमाईश होती, यांना सोयाबीनची चिली खायची होती आज. झालं पण माझं सुरुवात व्हायच्या आधी तर खतम. कशी झाली हो भाजी? चांगली झाली का? आवडली ना? मार्गशीर्ष माझ्या नवऱ्याचा ना हो.